नमस्कार, मी स्नेहा, Sneh Swaad या आपल्या YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आजपासून मी माझं YouTube channel सुरू करत आहे. कोणत्याही चांगल्या गोष्टी सुरुवात आपण गोडा गोडापासून करतो, म्हणूनच आज मी इकडे मँगो रसगुल्ले कसे बनवायचे तेही सुपर सॉफ्ट सुपर स्पॉन्जी असे हे मँगो रसगुल्ले अगदी बाजारात मिळतात तसेच. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीजला. Mango rasgulla बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 1 लिटर दूध, मँगोचा ज्यूस, 2 कप साखर, 4 कप पाणी आणि इथे मी व्हिनेगर घेतलेला आहे. तुम्ही व्हिनेगर नसेल तर दही किंवा लिंबाचा रस घेतला तरी चालेल. ते आता जोपर्यंत दूध आपलं फाटत नाही तोपर्यंत ते थोडं थोड्या प्रमाणात घालून ढवळत राहायचं आहे आणि त्याचा मावा तयार करून एक टोप घेतला आहे, त्याच्यावरती चाळण ठेवली आहे आणि एक सुती कपडा घ्यायचा, तो असा घालायचा. मी ते ओला करून सुती कपडा घेतला आहे आणि हे चांगलं नितळून घ्यायचं आहे. आता इथे मी आधी एका साईडला पाक तयार करते. आता इथे मी कढई ठेवली आहे. कढईत आता मी 4 कप पाणी घालते. 4 कप पाण्याला इथे मी 2 वाटी साखर घेतली आहे. ह्याचा आपल्याला काय जाडा पाक तयार करायचा नाही आहे, त्यामुळे पाणी जास्त आणि साखर कमी असं मिश्रण हवं. मी मँगोचा पल्प घालते आणि हे चांगलं ढवळते. हे आता असं दिसतंय पण थोड्या वेळाने हे पूर्ण एकजीव होणार आणि ह्याला चांगली उकळ येऊ द्यायची आहे. आता इथे उकळ येते तोपर्यंत मी तिथे मावा मळून गोळे तयार करते. हा जो मावा आहे आता तो आपण मळून घेऊया. इकडे मावा मळताना ना कधीही हळू हाताने मळायचा आहे, त्याच्यावरती जास्त जोर नाही द्यायचा. ह्याने मळायचं आहे जेणेकरून ह्याला जास्त जोर न देता आपण नीट मळू शकू. हा मावा आपल्याला तोपर्यंत मळायचा आहे जोपर्यंत हा एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. तयार आहे. आता हा माझा शेवटचा गोळा तयार झाला आहे. 1 लिटरमध्ये साधारण 28 ते 30 गोळे तयार होतात. आता मी एक एक करत सगळे आता ह्या पाकात सोडते.
पाक कधी पण
हे बघा किती ज्युसी झाले, एकदम नरम आणि सॉफ्ट लुसलुशीत असे आपले हे रसगुल्ले इथे तयार होतात. ह्याची जाळी तुम्ही बघू शकता. तर असे हे रसगुल्ले कमी साहित्यात इथे आपले तयार होतात.
हे बघा, हे आपले मँगो रसगुल्ले इथे तयार आहेत. अगदी बाहेरून आणतो तसेच हे रसगुल्ले तयार होतात. तुम्ही एखादा घरी प्रोग्राम असेल तेव्हा हे रसगुल्ले नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि snehswaad या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका. ह्यामुळे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा आणि स्वतःची काळजी घ्या.